तर आपण आता डबे आणायला चाललोय. त्याच्या आधी आपल्याला आता डेअरीत जायचं आहे मित्रांनो, डेअरीत जायचं आहे. डेअरीमधनं ताक आणायचं आहे, ताक आणि दूध. तर आजचा स्पेशल मेनू आहे आंबट कढी, कढी बनवायचं आहे. तर चला तर. तर आपण आता प्रथम डेअरीत जाऊ, डेअरीतनं ताक घेऊ, ताक घेऊया. हे काय डेअरीत आलोय आपण. तर आपण आता चाललोय सिंहगड कॅम्पसमध्ये डबे आणायला. तर पहिले डबे घेऊन येऊ, कारण डबे द्यायला नाही तर ते घासायचे, धुवायचे. शिवाजी तुम्ही मारी सिटी. तर आज आहे होळी, तर त्यामुळे होळीच्या सर्वांना शुभेच्छा. तर आत्ताच आपण डबे घेऊन आलो होतो. हे डबे आणलेले आहेत. तर आता आपल्याला परत चौकात जायचं आहे, एक डबा राहिला द्यायचा, तर तो डबा देऊ आणि मग परत आपल्याला मार्केटला पण जायचं आहे. बरेच काम आहेत राहिलेत आज. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. पार्सल घेतलेले आहेत आपण. हे डबे भरून झालेले आहेत. ही साक्षी. आता आपण आलोय भावांनो डबे द्यायला. तर डबे द्यायला आलेलो आहोत. तर त्यासाठी आपण आता हायवेच्या साईडला आहे, कारण जरा आज लवकरच आवरलं होतं, तर म्हणलं लांबचं डबे घेऊन यावं फटाक दिशेने. तर ऊन तर खतरनाक आहे, तर चेहरा पण दिसायना माझा उन्हामुळं. तर आज आहे होळी, तर होळीच्या सर्वांना परत एकदा मनापासून शुभेच्छा. तर आता आपले डबे देऊन झाले तिकडचे, जांभूळवाडीचे होते, 3 पार्सल होते, तर ते पण देऊन झालेले. तर आता आपण चाललोय घरी, परत आपल्याला घरनं पार्सल घ्यायचे. तर जरा कॅमेराची क्वालिटी खराब आहे मित्रांनो, तरी पण. तर भावांनो आपण आता सिंहगडला चाललोय खतरनाक. जय.
तर आता आपण चाललोय भावांनो, आज आहे होळी, त्यामुळे होळी आहे, त्यामुळे आपण आता गौराई आणायला चाललोय. तर आज सगळीकडे मोठ्या जल्लोषात होळी पेटल्यावरी जाते. आता आपण पहिल्या तर आज सगळीकडे होळीसाठी गौराई आलेले आहेत, बघू शकताय. एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक, बघू शकताय तुम्ही. आणि होळीची तयारी जोरदार चालू आहे सगळीकडं. तर आता आपण आहे मित्रांनो घरी. तर आज आहे होळी, तर होळीच्या सर्वांना शुभेच्छा. अगं केल्या 40ला 4च आहेत, 5च आहेत, कुठं 10ला 1 आहे. तर आज आहे होळी, त्यामुळे आपण संध्याकाळी होळी मस्तपैकी सेलिब्रेशन करणार आहोत खतरनाक वाली. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार. तर आत्ता घरी आपल्या चालली पुरणपोळीची तयारी. तर आपली साक्षी वाटत चालली आहे. तर आज आहे पुरणपोळी, पुरणाची पोळी, हा हा हा, मस्तपैकी भजी कुरवडी. तर पुरण वाटून झालेलं आहे. तर आता आपण संध्याकाळी होळी पेटवायची, त्यामुळे आपण गौऱ्या घ्यायला आलोय. समोर भरपूर आहेत. आज दिवस असल्यामुळे तर गौराया झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. तर गौराया झालेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. पुरणपोळी.
हा हा.
जा की पण.
दे ना पाणी.